मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे तेविसावा पाहणार आहोत. अहिल्ये सती लागी आरण्य पंथे, कुढावा पुढे देव बंदी तयाते, बळे सोडिता घाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. भगवंताच्या दहा अवतारापैकी श्रीराम हा सातवा अवतार. या अवतारात त्यांनी अनेक भक्तांचा उद्धार केला. गौतम ऋषीची पत्नी अहिल्येचाही त्यांनी उद्धार केला. अहिल्या शब्दाचा अर्थ असा आहे की हल्य म्हणजे दोष आणि अहिल्य म्हणजे निर्दोष. अहिल्या ही ब्रह्मदेवाच्या तपोबलातून निर्माण झालेली मानसकन्या आहे, जी नखशिखांत खूप सुंदर होती. तिच्यामध्ये कुठलाच दोष नव्हता, ना स्वभावात, ना व्यवहारात, ना पावित्र्यात, ना बुद्धीत कोणताच दोष तिच्यामध्ये नव्हता. अहिल्या हे नाव तिला अगदी सार्थक होते. ती ब्रह्मांडामध्ये सर्वात सुंदर होती. त्यामुळे तिला पाहून सर्व देव, दानव, किन्नर, यक्ष, इंद्र सर्वांना तिच्याबद्दल आकर्षण निर्माण झाले. इंद्राला वाटले ब्रह्मदेवाने हिला मला अर्पण करावे. त्याने तसे ब्रह्मदेवाला बोलूनही दाखविले. पण ब्रह्मदेवाने अहिल्येचा विवाह गौतम ऋषीबरोबर लावून दिला. पण इंद्राच्या मनातून मात्र अहिल्या जात नव्हती. कसेही करून तिला प्राप्त करण्याचा तो प्रयत्न करू लागला आणि एकदा त्याने आपला डाव साधला. गौतम ऋषी आश्रमात नसताना तो गौतम ऋषीचे रूप घेऊन आश्रमात आला. अहिल्येने त्याला आपल्या पती समजून त्याच्याबरोबर व्यवहार केला. इंद्राने कपटाने तिला भ्रष्ट केले, तिचे पावित्र्य भंग केले. या ठिकाणी काही लोकांच्या मते अहिल्येने गौतम ऋषीच्या रूपात आलेल्या इंद्राला ओळखले होते, पण तिला सुद्धा इंद्राचं आकर्षण होतं म्हणून तिने इंद्राला विरोध केला नाही. आणि काही लोकांच्या मते तिने त्याला ओळखले नाही असे होते. पण काही का असेना, कळत न कळत का असेना, अहिल्येचा शीलभंग झाला. तितक्यात तेथे गौतम ऋषी आले आणि त्यांनी इंद्राला ओळखले. सर्व सर्व प्रसंग गौतम ऋषीच्या लक्षात आला. त्यांचा राग अनावर झाला आणि त्याने इंद्राला शाप दिला की तुझ्या अंगाला अनेक भग पडतील. भग म्हणजे छिद्र. आणि तेव्हापासून इंद्र भगेंद्र या नावानेही ओळखला जाऊ लागला. तसेच त्यांनी आपली पत्नी अहिल्या हिला सुद्धा शाप दिला की तू शिळा होशील. तेव्हा अहिल्याने गौतम ऋषीला उशाप मागितला. गौतम ऋषी म्हणाले की राम अवतारामध्ये श्रीराम या अरण्यातून जातील तेव्हा त्यांच्या पदरजाने तुझा उद्धार होईल. अशा प्रकारे अहिल्या अरण्यात शिळा होऊन पडली. सर्व ऋषी गौतम ऋषी तिथून निघून गेले. ते अरण्य ओसाड पडले. पशु पक्षीही तिथे थांबले नाही. ते अरण्य निर्जन झाले. अशा प्र अवस्थेमध्ये अहिल्या लाखो वर्ष शिळा होऊन पडली. आणि त्रेतायुगामध्ये जेव्हा श्रीरामाचा अवतार झाला तेव्हा श्रीराम आणि लक्ष्मण हे दोघेजण विश्वामित्राबरोबर सीता स्वयंवरासाठी मिथिलेला जात असताना त्यांना रस्त्यामध्ये हा आश्रम लागला आणि त्या ठिकाणी त्यांना ही शिला दिसली. विश्वामित्राच्या सांगण्यावरून श्रीरामाच्या पदरजाने अहिल्याचा उद्धार झाला. त्यानंतर श्रीरामाने लो लंकेवर स्वारी करून रावणाच्या ताब्यात असलेल्या बंदिवानांची मुक्तता केली. याचं वर्णन या श्लोकात करताना समर्थ म्हणतात, कुडावा पुढे देव बंदी तयाते, बळे सोडिता घाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. समर्थ सांगतात की रावण हा अतिशय बलवान होता. त्याने शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्याकडून अनेक प्रकारच्या शक्ती त्याने प्राप्त केल्या होत्या. त्याला आपल्या शक्तीचा गर्व होता. त्या बळावर त्याने सर्व देवांना जिंकून घेऊन बंदिवान बनवले होते. नवग्रहांना आपल्या सिंहासनाच्या खाली बंदिवान केले होते. सर्व देवांनी आपल्या सुटकेकरता विष्णूला प्रार्थना केली. तेव्हा विष्णूने राम अवतारात रावणाचा वध करून सर्व देवांना मुक्त केले. अशा प्रकारे या श्लोकात अहिल्याचा उद्धार आणि देवांची मुक्तता याचं वर्णन समर्थांनी केलेलं आहे. समर्थ म्हणतात, अहिल्ये सती लागी आरण्य पंथे, कुढावा पुढे देव बंदी तयाते, बळे सोडिता घाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.